Navi Disha Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काल आपण या ठिकाणी हे जे चॅप्टर चालू आहे, कोणतं चॅप्टर चालू आहे?
गाळलेले पद.
गाळलेले पद शोधा. तर या अठरा पर्यंत आपण गणित घेतले कालच्या व्हिडिओमध्ये. तर मग आता एकोणीसावा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे?
एकोणचाळीस एकशे दहा कसे आले?
तर मग आता या ठिकाणी याचा संबंध कसा दाखवायचा? तर आता दोन आणि एक तीन.
तीन.
आता या दोन आणि एक ची बेरीज झाली तीन, तर गुणीला तीन करायचे तेराला, ते त्रिक एकोणचाळीस, तीन आणि दोन बावीस गुणीला पाच, बावीस पंचे किती?
पाच,
एकशे दहा, पाच आणि एक सहा.
सहा.
तर एकोणीस गुणीला सहा, एकोणीस सका एकशे चौदा.
एकशे चौदा.
या ठिकाणी एकशे चौदा हे उत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
नव्वद आणि शंभर कसे आले?
नव्वद आणि शंभर कसे आले? तर या ठिकाणी काय करायचं? पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंचेचाळीस आणि पंचेचाळीस किती झाले? नव्वद. वीस चौक ऐंशी, ऐंशी आणि वीस किती होईल?
ऐंशी.
शंभर. तर सतरा त्रिक एकावन्न आणि एकावन्न आणि तीस किती होईल? एक शून्य एक आणि पाच आणि तीन किती? आठ. याचे उत्तर एक्क्याऐंशी आलेले. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
बहात्तर आणि चोवीस कसे आले?
काय माहिती पाहिजे?
बहात्तर आणि चोवीस कसे आले?
असा प्रश्न जर त्या ठिकाणी जे बॉक्समध्ये किंवा वर्तुळामध्ये आपल्या गणित करायचं असेल तर त्याला प्रश्न जर विचारला तर या ठिकाणी चोवीस आणि बहात्तर कसे आले, यांचं काय सावळा गोंधळ असेल तर तो पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याच्यामध्ये समजून येत आहे. तर मग आता इथं पाहायचं, हे सर्व हे बॉक्समध्ये पाहायचे, त्यांचा काय करायचा गुणाकार, आणि जे बॉक्समध्ये नाही त्याला काय करायचं? भागीला घ्यायचं. मग आता कोणाला घ्यायचं? कोणाचा गुणाकार? सहा गुणिला दोन गुणिला चार. बोला, सहा गुणिला दोन गुणिला चार भागीला किती घ्यायचे? जे बॉक्समध्ये नाही ते दोन. मग आता बे एक बे, बे एक बे आणि साईन चौक चोवीस. नाही तर काय करायचं? साईन दोन्ही बारा आणि बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचे नेहमी किती होईल? चोवीस. तर आता या ठिकाणी सांगा बॉक्समध्ये नऊ गुणिला आठ गुणिला सहा भागीला किती घ्यायचे?
नऊ
जे बॉक्समध्ये नाहीये ते भागीला सहा घ्यायचे. सहा एक सहा, सहा एक सहा, नऊ आठ बहात्तर. तर आता याच्यामध्ये कोणाला कोणाचा गुणाकार करायचा? सहा गुणिला तीन गुणिला चार भागीला किती घ्यायचे?
एक.
एक घ्यायचा आहे. म्हणजे साईन त्रिक अठरा, अठरा चौक किती? बहात्तर. याचं उत्तर किती आलंय? बहात्तर. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
सत्तावीस आणि एकोणसाठ कसे आले?
तर मग आता यांची बेरीज तेरा आणि एकोणीसची बेरीज नऊ तीन बारा, बाराशे दोन एक, दोन आणि एक आणि एक दोन, दोन आणि एक किती?
हाताला एक.
तीन.
तीन.
मग आता बत्तीस मधून हे पाच काढायचे, बत्तीस मधून पाच गेले किती राहिले? सत्तावीस. आता त्रेचाळीस आणि बावीस ची बेरीज करायची. मग सांगा दोन आणि तीन पाच आणि दोन आणि चार सहा. आता या पासष्ट मधून सहा गेले किती राहिले? एकोणसाठ.
त्यानंतर सतरा आणि अठ्ठावीस ची बेरीज करायची. सतरा आणि अठ्ठावीस, मग सांगा आठ आणि सात पंधराशे पाच हातचाला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, पंचेचाळीस मधून दहा गेले किती राहिले?
पंधरा, चार, पस्तीस,
पस्तीस. याचं उत्तर किती आलंय? पस्तीस.
पस्तीस.
आता हे गणित तुम्हाला समजलं असेल तर आता प्रश्न क्रमांक तेवीस बघा. आता गणित चेंज आहे. तर मग आता इथं हे जे समजा उदाहरणार्थ या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? बेचाळीस, तीस, पंचेचाळीस, सत्तावीस कसे आले?
बेचाळीस, तीस, पंचेचाळीस, सत्तावीस कसे आले?
तर मग आता यांचा गुणाकार सात सकम बेचाळीस.
बेचाळीस,
आता इथं तीस कसे आले? सहा पंच तीस, हे पंचेचाळीस, पाच नम पंचेचाळीस, हे सत्तावीस नऊ त्रिक सत्तावीस.
तीस, पंचेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस, तीनचा आणि एकचा तीन,
मग कोणाचा गुणाकार? तीन आणि एक, तीन एक तीन, याचं उत्तर किती आलंय? तीन.
तीन,
आता दोन या दोन ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? एक तर तिरपा गुणाकार असेल किंवा वरच्याचा संबंध असेल किंवा खालच्याचा संबंध असेल.
नाही
तर आपण काय करू, तिरप्या याच्यामध्ये दुप्पटमध्ये जाऊया. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, दोन्ही सोळ दोन्ही बत्तीस दोन्ही चौसष्ट.
चार, आठ, सोळा, बत्तीस, चौसष्ट,
आता रेस नाही समजली तर लिहून देतो पुन्हा. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळ दोन्ही बत्तीस दोन्ही चौसष्ट.
चार, आठ, सोळा, बत्तीस,
तर आता इथं पहा पुन्हा असं या ठिकाणी बे दोन्ही चार म्हणजे बेचा पाढा आहे, बे त्रिक सहा, बे चौक बे पंच दहा, बे सकम बारा.
चार, सहा, आठ, बारा,
मग याचं उत्तर किती आलंय? बारा आणि चौसष्ट. प्रश्न क्रमांक चोवीस, मागं पुढं झालं समजून घ्यायचंय.
हो,
तर मग आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकोणपन्नास, पंचवीस, एकोणपन्नास कसे आले?
एकोणपन्नास, पंचवीस, एकोणपन्नास. तर मग आता इथं चार आणि तीन सातचा वर्ग एकोणपन्नास, तीन आणि दोन पाचचा वर्ग दोन आणि पाच सात, सातचा वर्ग.
सात, एकोणपन्नास, पाच, पंचवीस, सात, एकोणपन्नास
आता जवळच्या दोन दोन संख्येची बेरीज करायची, त्याचा वर्ग केला, खालची संख्या आली.
आणि त्याचा वर्ग
तर मग आता सांगा पाच आणि सहा अकराचा वर्ग एकशे एकवीस.
अकरा, एकशे एकवीस,
आता एकशे एकवीस हे उत्तर आलेलं आहे. आता पुढचं गणित पहा. तर आता या ठिकाणी गणित चेंज झालेलं आहे. गणित बुद्धिमापन एकदम सोपं असतं. हा उजव्या हाताचा मळ आहे, फक्त आपल्याला काय करावं लागतं, अंकगणिताकडे थोडं लक्ष द्यावं लागतं. तर पैकीच्या पैकी याच्यामध्ये गुण मिळतात. आपण अकलंगीचं अनिल अकलंगी यांच्या पुस्तकातले हे गणित आहे, हे समजून घेतल्यानंतर आपल्या पंढरीनाथ राणेच्या पुस्तकामधले गणित समजून घ्यायचे, म्हणजे एकही मार्क जायचं काम नाही. तर मग आता पुढं या दोन ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? एक तर वरच्यांचा संबंध किंवा खालच्यांचा किंवा तिरपा संबंध.
तिरपा तिरपा
मग आता तिरपा संबंध पाहायचा असेल तर सांगा पहिले हे अक्षर मालाचं पाहू आपण. एक अन दोन तीन, तीन अन दोन पाच, पाच अन दोन सात, सात अन दोन नऊ अन दोन
तीन, पाच, सात, नऊ, अकरा,
अकरा आणि अकरा अन दोन तेरा म्हणजेच काय यम.
तेरा, यम,
आता त्याच्या जवळचा पाहायचा तीन अन दोन पाच,
पाच, पाच आणि दोन सात.
पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ आणि दोन अकरा आणि दोन आणि तेरा आणि दोन किती?
नऊ, अकरा, तेरा, पंधरा.
पंधरा. म्हणजे यम पंधरा हे उत्तर आलेलं आहे. तर आता एक खालून वर संबंध तिरकस पहा. सव्वीस, सव्वीस मधून एक गेला पंचवीस, पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस मधून एक गेला तेवीस मधून एक गेला बावीस, बावीस मधून एक गेला आणि एकवीस मधून एक गेला वीस.
सव्वीस मधून एक तेरा, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस,
म्हणजे याचं उत्तर काय आलं? टी. म्हणजे जे अक्षर आहे आपण कशामध्ये म्हणलंय? अंकामध्ये आणि संख्यामध्ये. आता त्याच्यानंतर पाहायचं पाडा दोनचा पाडा, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकम आणि बे साती म्हणजे आता काय आलं उत्तर?
पाडा चार, आठ, दहा, बारा, चौदा,
टी चौदा. म्हणजे उत्तर दोन ठिकाणी आलं, एम पंधरा आणि टी चौदा. तर आता या दोन ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? ज्या पद्धतीनं असं बघितलं त्यालाही सुद्धा त्या पद्धतीने बघायचं आहे. तर मग आता या तिरकस जर बघितलं आपण तर आपल्या लक्षात येईल सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक सात पाच सात सकम बेचाळीस.
पाडा चौदा, एकवीस, अठ्ठावीस, पस्तीस, बेचाळीस.
म्हणजे इथं गुणीला सहा गुणीला सहा लक्षात ठेवा.
पाडा बी चालतो.
हा नाही नाही पाडा आहे, म्हणजे या ठिकाणी काय आला?
पाडा
सातचा पाडा आला. आता त्याच्यानंतर हा आता पाचचा पाडा पाहायचा आहे.
पाचचा पाडा,
या ठिकाणी पाहिला आपण सातचा पाडा, आता कोणता पाडा पाहायचा आहे?
पाचचा,
पाचचा. सांगा पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पाच चौक वीस, पाच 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 सकल तीस.
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस,
याचं उत्तर किती आलं? तीस अपॉन बेचाळीस.
बेचाळीस,
या दोन ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? तर वरच्याचा आणि खालच्याचा संबंध काय? तर मग आता वरच्याचा म्हणजे सांगा साईन त्रिक अठरा, आठ त्रिक चोवीस, बारा त्रिक छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न आणि सव्वीस त्रिक अठ्याहत्तर.
चोवीस, छत्तीस,
मग आता इथं काय हे समजलं नाही तर काय करायचं? आडव्यांचा गुणाकार एका बेरीज आहे का काय ते पाहायचं आपल्याला. मग सहा आणि दोन आठ, आठ आणि चार बारा आणि सहा आठ आणि आठ दोन चार सहा आठ, इथं किती दहा.
आठ, बारा, अठरा, सव्वीस, आठ, दहा,
मग आता छत्तीस आणि सव्वीस आणि दहा छत्तीस, छत्तीस गुणिले किती करायचे?
छत्तीस, तीन,
मग सांगा तीन सक अठरा, अठराशे अठरा चालेल का?
अठरा, नऊ एकदा दहा,
तीन त्रिक नऊ, नऊ एक किती दहा. या ठिकाणी छत्तीस आणि एकशे आठ उत्तर आलेलं आहे. समजलं का? या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे दहा आणि दोनशे चाळीस कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकशे दहा आणि दोनशे चाळीस कसे आले?
आता यांची बेरीज करा, आठ आणि एक नऊ आणि नऊ दोन किती अकरा होतात.
नऊ, नऊ दोन अकरा,
मग आता या ठिकाणी अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि एकशे एकवीस मधून अकरा गेले किती राहतात?
एकशे एकवीस, अकरा गेले एकशे दहा,
एकशे दहा.
त्याच्यानंतर सांगा बारा तीन पंधरा आणि एक सोळाचा वर्ग दोनशे छप्पन.
पंधरा. सोळा. दोनशे छप्पन. सोळा गेले.
दोनशे छप्पन मधून सोळा गेले किती झाले? दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस.
त्यानंतर सात आणि आठ पंधरा, पंधरा दोन किती?
सतरा.
मग आता या ठिकाणी सतराचा वर्ग किती?
दोनशे एकोणनव्वद.
दोनशे एकोणनव्वद. दोनशे एकोणनव्वद मधून सतरा गेले किती राहिले?
वजा सतरा.
नऊ मधून सात गेले किती राहिले? दोन. आणि आठ मधून एक गेला सात आणि दोनशे दोन, म्हणजे उत्तर किती आलं?
सत्तावीस. दोनशे बहात्तर.
दोनशे बहात्तर. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजेत? एकशे छप्पन आणि चारशे वीस कसे आले?
एकशे छप्पन आणि चारशे वीस कसे आले?
तर मग आता या पायचं बेरीज करायची. दोन आणि सहा आठ, आठ आणि चार बारा.
आठ. बारा.
मग आता इथं बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस अधिक बारा किती होईल?
एकशे चौवेचाळीस. एक बारा.
एकशे छप्पन.
एकशे छप्पन.
तर आता यांची सुद्धा बेरीज करा. नऊ सात सोळा, सोळा आणि चार किती? वीस.
वीस.
मग आता सांगा वीसचा वर्ग चारशे, चारशे अधिक यांचीच बेरीज कोणाची?
चारशे. चारशे. वीस.
नऊ सात आणि चारशे किती होतात? वीस होते. मग किती? चारशे आणि वीस किती होईल?
चारशे वीस.
चारशे वीस. आता यांची बेरीज करा. सहा आणि आठ चौदा, चौदा आणि एक पंधरा.
चौदा. पंधरा.
मग आता सांगा पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस आणि पंधरा किती होईल?
दोनशे पंचवीस. अधिक पंधरा. दोनशे चाळीस. दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. या ठिकाणी उत्तर आलंय दोनशे चाळीस. तर अशा प्रकारे या ठिकाणी आजच्या क्लासमध्ये आजचा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.